MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कॉटन मिलमध्ये चायनाचा स्वस्त धागा, कापसाला भाव न मिळण्यास सरकारचे धोरण कारणीभूत. यवतमाळ कॉटन मिल मालकांनी यावर्षी 35% उत्पन्न काढण्याचा निर्णय घेतला आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी कमी दरात चायना येथून फायबरसह धागा विकत आणला आहे. विदेशातून आणलेला माल हब करून ठेवण्यात आला आहे. कमी भावात कॉटन मिल मालकांना धागा मिळत आहे, त्यामुळे ते महाग कापूस घेण्याच्या मानसिकतेत नाही. बाहेरचा धागा स्वस्त मिळत असल्याने आपल्याकडील कापसाला भाव नाही. याला सरकारचे आयात निर्यात धोरण कारणीभूत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी केला आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon.
सरकार हे या विषयावर अतिशय गंभीर आहे असं मला वाटत नाही आणि गंभीरता त्यांच्याकडे नाहीच आहे. विषय असा आहे याच्यामध्ये की कॉटन मिल मालकांनी यावर्षी 35%च उत्पादन करायचं आणि त्याच्यानंतर ते उत्पादन थांबवायचं असं कॉटन मिल मालकांनी मागे संपही केला होता आणि ते त्यांनी धोरण ठरवलं. आणि याला मुळात कारणीभूत आहे सरकारचं आयात आणि निर्यात धोरण. सरकारने <clears throat> आयात जे केलं आहे, आता जे गुजरातचे जे व्यापारी आहेत काही विशिष्ट, त्या व्यापाऱ्यांनी फायबर गुजरातच्या व्यापाऱ्यांनी फायबर म्हणा कॉटनचे धागे हे सर्व चायनामधून बोलावले, आयात केलेले व्यापाऱ्यांनी. आणि सरकारचा कोड ते वापरतात परस्पर आणि हे आयात धोरण त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे. आणि हे आयात केलेला जो त्या व्यापाऱ्यांनी जो माल त्या आणला आहे त्या देशामध्ये, तो जिथे जिथे कॉटन मिल आहे त्या त्या ठिकाणी मोठे हब तयार केले, त्याच्यामध्ये ते फायबर आणि ते जे धागे आणले आहेत स्वस्त दरातले चायनाचे, ते तिथे हब करून ठेवले आहे. आणि बाजारामध्ये आज देशातला कापसाचं जे उत्पादन आहे ते अतिशय कमी आहे. कमी असूनही जुना माल शिल्लक आहे आणि कॉटन मिल मालकाला पैशाची फार चणचण असल्यामुळे आणि हे बाहेरचा जो धागा मिळाला आहे तो स्वस्त दरात व्यापाऱ्यांना मिळाला आहे, त्याच्यामुळे कॉटन मिलवाल्याला देशातला कापूस परवडत नाही. त्याच्यामुळे कॉटनचे भाव हे काही आता वाढू शकत नाही.